हा. नाही हो,
तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी Vijay Patil, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपल्या जळगाव ऑफिसला संदीप पाटील आले होते. संदीप पाटील मोरिया ट्रान्सपोर्ट पहुर. संदीप पाटील संदीप पाटील आणि दादा तुमचं नाव काय?
महेंद्र
महेंद्र लासे आणि भाऊ पवन भाऊ, तिघंजण फोर व्हीलरमध्ये आले जळगावला भेट देण्यासाठी. आणि खूप चांगलं वाटतं मित्रांनो, आपण एकमेकाला भेट देतो तर भेट घेत राहायला पाहिजे, कारण एकामेकांना आपण अर्ध्या रात्री फोन आला तर मदतीला धावतो. तसंच गेल्या वेळेस आठ पंधरा दिवस झाले आता एम पीची गाडी आलेली होती पिकअप, तर तो ड्रायव्हरची गाडी पकडली होती ओव्हरलोड असल्यामुळे. तिथंही खूप घाबरत होता तो पहुरला ड्रायव्हर. त्याला म्हटलं टेन्शन घेऊ नको. पाटील साहेबांना फोन केला, पाटील साहेबांनी सांगितलं की एक दोन मिनटं थांबा, फक्त फोन चालू राहू द्या, फोन ठेवू सुद्धा नका. आणि पाटील साहेब पहूर पोलीस स्टेशनला जाऊन त्या ड्रायव्हरला आणि हवालदार साहेबांना व्यवस्थित समजवलं, घाबरायचं काही काम नाही ड्रायव्हरला, म्हणले तू बिंदास राहा. तर भावांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघमध्ये आपले पाटील साहेबसुद्धा, संदीप पाटील साहेबसुद्धा एवढी भारी मदत करतायत. केव्हाही कितीही टाईम आला फोन लावला की लगेच फोन लावून पोरं पाठवून व्यवस्थितपणे सगळी मदत करून देतात. भावांनो, अशीच प्रत्येकाला एकमेकांना मदत करा. दोन शब्द बोलता पाटील साहेब.
अजून.